कार्यक्रमाचे मार्गदर्शन फक्त बाकीचे सगळे खाली बसतील सर्व सर्वांना विनंती आहे खाली बसायची आहे फक्त हाकेकर बोलतील राजकीय व्यासपीठाचं लक्ष ठेवा पण कार्यक्रम आहे तो मीडिया समोर उभं केलं खाली बसून घ्या फोटो दिसून द्या राजकीय व्यासपीठ नाही छत्रपती संभाजीनगर मध्ये नाही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या जवळ स्मृती चौका आज स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही या हत्या घडल्या या महाराष्ट्रामध्ये खर तर या ज्या हत्या घडलेल्या आहेत त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमध्ये गिरी गोसावी समाजाच्या आठ नऊ वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली एका भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या मुलींची अतिशय निर्दयी पद्धतीने हत्या झाली त्याचबरोबर आज पुणे शहरामध्ये आय टी इंजिनियर एक इंजिनियर असलेल्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली आज पुण्यामध्ये या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून आज या श्रद्धांजली सभेमध्ये स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या झालेल्या आहेत या महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची महाराष्ट्राची मान शर्मेने खाली घालणाऱ्या घटना आहे याचं समर्थन कुणीही करणार नाही पण गेल्या अनेक दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून गुन्हेगाराचा समाज शोधून त्या समाजाला गुन्हेगारीच्या कटकऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतय त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शनं ओबीसी बांधवांच्या वतीनं होत आहे आता माझ्यासमोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहे तरुण वर्ग इथं जमा आहे आम्ही गुन्ह्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही आमच्या नेतृत्वानं कुठेही समर्थन केलेलं नाही खऱ्या अर्थाने अशी वेळ कुणावरही येऊ नये शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये अशी म्हणणारी आम्ही सगळी माणसं आहोत परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातनं अपघाताने नेता झाला आणि त्याचा जो त्यांन्ना त्यांना हि जी भाषा होती त्याची भाषा अन्न घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या जालना जिल्ह्यामधल्या परभणी जिल्ह्यामधल्या धाराशिव जिल्ह्यामधल्या लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मन मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होत आम्ही गेली दहा पंधरा दिवस सहन करत होतो एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या एखाद्या कार्यालयामध्ये गेला आज नवावर जात काढली जाते एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेला आज नवावर जात काढली जाते एक अंजली दमन या नावाची एक सोशल वर्कर मध्ये आली मध्ये आणि त्या काय म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचे अधिकारी आहेत त्या ताईंना सांगणं आहे अरे गोर गरीबाची पोरं उस्तोड मजुराची पोर कामाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून एमपीएससी ची परीक्षा रात्रंदिवस दिवस अभ्यास करून देतात कोताना चिंता घेऊन ते अधिकारी झाले पोलीस अधिकारी असतील महसूल अधिकारी असतील प्रशासनामधली माणसं असतील जात काढतात आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो तुम्हाला खर तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच राजकारण सुरू केलं या माणसानं या माणसाची भाषा निवडणूक होळीपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती अरे गुलाल पडला अंगावर अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली धनंजय मुद्दे निवडून नाही आली पाहिजेत यासाठी प्लॅन केला गेला बरोबर आहे का निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का गेल्या वर्ष दीड वर्ष सुरेश सुरेशांना धास म्हणतो गँग्स ऑफ बीड गँग्स ऑफ वासेपूर फिल्मी डायलॉगाची त्या सुरेशांना दासाला माझा एक विचार नाही एक प्रश्न विचारतो या सुरेश दासांना अरे सुरेश दस तुम्ही आमदार झाला आहो तुम्ही ज्यावेळी आंतर्वनी सराटीमध्ये गोळीबार झाला माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये बीड शहरामध्ये मोबीशींची घरं जाळण्यात आली त्यावेळी बीड जिल्ह्यातला गॅंग ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषबाई देशमुखांच्या हत्येच राजकारण करतोय मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचंय संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं की हत्या जातीच्या भन्नातून झाली नाही तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत मग आरोपींचे पण प्रत्येक घटना घडली आज पुण्यामध्ये घटना घडली मग त्या आरोपीची जात शोधायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगड्यामध्ये ओबीसी फटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशत ठेवण्याचं काम केलंय तो सोळंकी नावाचा आमदार तुझं घर जाळलं जात होत त्यावेळी आवाज होता मारे छगनराव होते ज्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होतं त्याचा प्रतिकार करायला बीड जिल्ह्यामधला ओबीसी धावून आला दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय अरे हत्येला कधी आरोपीला कधी जात असत नाही कुठलाही माणूस कधी गुन्ह्याचा समर्थन करत नसतो इथं न्याय व्यवस्था आहे इथं पोलीस प्रशासन आहे इथे सीआयडी आहे आणि मला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या महाराष्ट्रातल्या ओबीसी आमच्या आदरात पगड जातीच्या लोकांनी भट्ट्या मुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून माहितीला मतदान दिलंय तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आयून या गृह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या गृह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत फडणवीस साहेब तुमचा पक्ष एका विचाराचा पक्ष आहे तुमचा पक्ष प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करतो हा सुरेश ध्रस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो आणि त्याच सुरेश धसांना मला प्रश्न विचारायचाय मधला आदिवासी समाजामधला हिरल्या समाजातला संजय उर्फ बिट्ट्या गायकवाड नावाचा तरुण अंजलीताई दमणिया आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या कुठे गेला गायकवाड कुठं गेला तो आदिवासीचा पोरगा गरीबाच्या पोरानं भटके विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या विरुद्ध मोर्चे निघत नाही खैरलांची प्रकरण घडल्या नगरमध्ये एका फंगी समाजाच्या पोराला वैरन कटिंगच्या मशीन मध्ये घालून त्याची हत्या केली गेली सुरेखा भोतवांगे नावाच्या एका महिलेला ना नग्न खिंड काढून तिची हत्या केली गेली अरे या माणसांच्या हत्या झाल्या त्यावेळी आम्ही बांधवांनी तुमच्या कुणाच्या विरोधामध्ये जातीचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येचं चा राजकारण चालू केलंय एका समाजाच्या विरोधामध्ये करळ रोखण्याचा कार्यक्रम सुरू केलाय या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय या सगळ्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अरे तुम्ही आमदार झाला खासदार झाला आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता आणि स्वर्गीय संतोष संतोषांना देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता टाळ्या शिट्ट्या घोषणा मला वाटतय संतोष स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगे नावाच्या माणसाने याचं गांभीर्य कमी केलंय या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग उठलं की सुटलं श्रेय थ्रस्ट टीव्हीवरती अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही पण गाव गावगाड्यामधल्या ओबीसींचा हो आवाज असलेले पंकजताई मुंडे असो धनंजय मुंडे असोत भुजबळ साहेब असोत पडळकर साहेब असोत अजून कोण माणसं असोत अरे आम्हाला नाही ना मंत्री होता येत आम्हाला नाही आमदार खासदार होता येत पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता कुठं कुठं तुमच्याकडे इव्हिडन्स आहे त्यांच्या विरोधामधला कुठं त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला पुरावे सापडलेत आणि वाल्मिकांनाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडेंचे वाल्मिकांना बरोबर संबंध त्याच वाल्मिकांनाचे फोटो शरद चंद्रजी पवारांबरोबर आहेत त्याच वाल्मिकांनाचे फोटो जयंत पाटील सुप्रिया सुळे त्याच वाल्मिकांना फोटो सुरेश धसाम बरोबर आहे अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात त्यांची माणसं राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात निवडणुका जिंकायला तुम्हाला वाल्मिकांना चालतात वर्षानुवर्षी या गोष्टी चालतात त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुचत फक्त धनंजय मुंडे दिसत मला वाटतंय या माणसांना अडकवलं जात आहे गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे या मताचं मी पण हे जे काही राजकारण होत आहे या ज्या काही गोष्टी घडत आहेत या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत तुम्हाला आम्हाला जागा राहावं लागेल एकत्र यावं लागेल न्याय व्यवस्थेवरती प्रभाव टाकणाऱ्या पोलीस प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या अरे ती सीआयडीची टीम आली सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा ह्या जातीच्या बाजूला काढा मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा बरोबर आहे का चुकीचं आहे जर विकणे नावाच्या अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढलं जात असेल तर मग आम्ही कुणाची जात काढायची आम्ही काढायची तुमची जात मला वाटतं इथल्या न्याय व्यवस्थेवरती इथल्या सीआयडी वरती इथल्या पोलीस डिपार्टमेंट वरती इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून आमदाराकडून होत आहेत तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागा राहिलं पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आला पाहिजे या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत पवार साहेब ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात आहेत की कोयता माध्यमातून हत्या होत नाही आजच एका आय टी इंजिनियरची एका मुलीची हत्या झाली कोणत्यानं राजगुरुनगरमध्ये मी मगाशी उल्लेख केला दोन आठ नऊ वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगरमध्ये झाली ज्या पुणे जिल्ह्यातल्या गँगवार वरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी चंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही शरद चंद्रजी पवार अंतर्वली सराटीला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय शरद चंद्रजी पवार बीड जिल्ह्यामध्ये आले त्यानंतर काय झालं तुम्हाला माहितीये हेच शरद चंद्रजी पवार सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हेच शरद चंद्रजी पवार त्या राजगुरी मधल्या मुलींच्या किरी गोसावी भटक्याळी मुक्त जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का या प्रश्नाची उत्तर दुर्दैवानं नाही अशी आहे म्हणजे बाबांनो राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातन जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल काही माणसं बोलली खाजगीत बोलली हे तर नाव घेत नाही हे धनंजय मुंडे न पालकमंत्री नाही पाहिजे बरं नाही माहिती का काय त्यांच्या घरी आम्ही जायचं का म्हणे आमची कामो कमी कमीपणा वाटतो कमीपणा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यात काम करायचं का तसे धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी राजकारण करायचं नाही राजकारणात पुढं आल्यानंतर त्यांना टार्गेट करायचं मग भुजबळ साहेबांचं मंत्रिपद डावलणं असो की पडळकरांचं मंत्रिपद डावलणं असो की मग आता कुणाला तरी टार्गेट करणं असो मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही सुद्धा संवेदन जबाबदार आहोत तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे माणसं ओळखायला शिकलं पाहिजे आणि जे काही का या हत्येच्या माध्यमातून राजकारण होते आता मला पण काही गोष्टी बोलाव्या लागल्या राजकारणावरती बोलाव्या लागल्या कारण बोलण्याचं कारण असं आहे की एका गंभीर घटनेच लक्ष या दोन माणसांनी काय झालं जरांगे नावाचा माणूस कुठलाही अभ्यास नाही कुठलंही एकमेकाबद्दलच काही आरक्षणाबद्दलची कसलीही माहिती नाही तो माणूस चन्ना टन्ना म्हणून नेपाळ आला कडे कडे शे जायंगे डांबरे से शे जायंगे काय म्हणला काल परवा घरात घुसेंगे घरात घुसून मारेन बोलावं लागते दुर्दैवाने बोलावं लागते तो काय बोला तिकडनं परवणीची लोक येणार इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार मग काय याच्याकडं घोडदळ आहे